नमस्कार. आज आपण प्रकाशाच्या एका खूप महत्वाच्या आणि अ, रंजक गुणधर्माबद्दल बोलणार आहोत.
हो, प्रकाशाचं अपवर्तन म्हणजे रिफ्रॅक्शन ऑफ लाईट.
बरोबर. आपल्याकडे यावरचं काही अभ्यास साहित्य आहे, तर आजचा आपला प्रयत्न राहील की यातून महत्वाचे मुद्दे नीट समजून घेता यावेत.
नक्कीच, म्हणजे विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी नोट्स काढायला सोपं जाईल.
अगदी. तर प्रकाश जेव्हा एका माध्यमातून, समजा हवेतून दुसऱ्या माध्यमात म्हणजे पाण्यात किंवा काचेत जातो, तेव्हा काय होतं नक्की?
तेव्हा तो सरळ जात नाही.
हो, तो वाकतो, दिशा बदलतो. का होतं असं? आणि आपल्या आजूबाजूला हे कुठे दिसतं? याच गोष्टी आज आपण बघूया.
सुरुवात करूया.
हो, तर अ, प्रकाशाचं अपवर्तन याची सोपी व्याख्या काय सांगता येईल?
अगदी सोपं आहे. जेव्हा प्रकाश एका पारदर्शक माध्यमातून दुसऱ्या पारदर्शक माध्यमात तिरकसपणे जातो, तेव्हा त्याची जी मार्गक्रमणाची दिशा आहे ती बदलते.
म्हणजे तो सरळ न जाता थोडासा वळतो.
बरोबर. याच दिशा बदलण्याला प्रकाशाचं अपवर्तन म्हणतात.
आणि याची उदाहरणं तर आपण रोजच पाहतो, जसं की पाण्याने भरलेल्या ग्लासात पेन्सिल ठेवली.
की ती वाकल्यासारखी वाटते किंवा कधीकधी तुटल्यासारखीच दिसते पाण्याच्या पृष्ठभागाजवळ.
हो ना? आणि ते भांड्यातलं नाणं सुरुवातीला बाजूने पाहिलं तर दिसत नाही.
पण भांड्यात पाणी ओतलं की मग ते दिसायला लागतं.
हे दोन्ही परिणाम अपवर्तनामुळेच होतात, बरोबर? म्हणजे प्रकाश हवेतून पाण्यात शिरताना वाकतो म्हणून.
अगदी बरोबर. पण हा प्रकाश असा का वाकतो, म्हणजे तो का वाकतो याचे काही नियम आहेत?
अच्छा, नियम आहेत. काय आहेत ते नियम?
हो, याला अपवर्तनाचे नियम म्हणतात. यात मुख्यत्वे दोन नियम आहेत जे स्नेलच्या नियमात येतात.
ओके, स्नेलचा नियम.
हां. पहिला नियम काय सांगतो की आपाती किरण म्हणजे जो प्रकाश येऊन पडतो तो किरण.
इन्सिडेंट रे.
हो.
बरोबर. तो आपाती किरण, मग अपवर्तित किरण, म्हणजे जो दिशा बदलून दुसऱ्या माध्यमात जातो तो.
रिफ्रॅक्टेड रे.
आणि त्या दोन माध्यमांच्या पृष्ठभागावर काढलेला लंब म्हणजे स्तंभिका किंवा नॉर्मल.
अच्छा. हे तिन्ही एकाच प्रतलात म्हणजे एकाच फ्लॅट सरफेसवर असतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे आपाती किरण आणि अपवर्तित किरण हे स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूंना असतात.
ओके, म्हणजे एकाच बाजूला नसतात. हा झाला पहिला नियम. आणि दुसरा?
दुसरा नियम थोडा गणितीय आहे. तो सांगतो की दिलेल्या दोन माध्यमांसाठी, म्हणजे समजा हवा आणि पाणी किंवा हवा आणि काच, तर आपाती कोणाचा कोन म्हणजे अँगल ऑफ इन्सिडन्स, ज्याला आपण आय म्हणूया, त्याच्या साईनची किंमत आणि अपवर्तित कोन, अँगल ऑफ रिफ्रॅक्शन, ज्याला आर म्हणूया, त्याच्या साईनची किंमत म्हणजे sine R.
हम्म हम्म. म्हणजे साइन I. Okay, sine I आणि साइन आर.
यांचं जे गुणोत्तर आहे म्हणजे साइन I भागिले साइन आर, ते नेहमी स्थिर असतं, त्याची किंमत बदलत नाही.
अच्छा.
हां, नेहमी स्थिर.
हो.
दिलेल्या माध्यमांच्या जोडीसाठी याच स्थिर अंकाला त्या दुसऱ्या माध्यमाचा पहिल्या माध्यमाच्या सापेक्ष असलेला अपवर्तनांक म्हणतात.
रिफ्रॅक्टिव्ह इंडेक्स, याला एन अक्षराने दाखवतात.
बरं, म्हणजे साइन I sine R बरोबर एन. हा अपवर्तनांक खूप महत्वाचा वाटतोय. हा नक्की काय ठरवतो?
हा अपवर्तनांकच ठरवतो की प्रकाश किती वाकेल आणि तो मुख्यत्वे अवलंबून असतो त्या त्या माध्यमात प्रकाशाचा वेग किती आहे यावर.
प्रकाशाचा वेग, तो कसा?
समजा प्रकाश माध्यम वन मधून, जिथे वेग व्ही वन आहे, माध्यम टू मध्ये, जिथे वेग व्ही टू आहे गेला, तर दुसऱ्या माध्यमाचा अपवर्तनांक वन एन टू हा व्ही वन भागिले व्ही टू असतो, म्हणजे वेगांचं गुणोत्तर.
अच्छा, म्हणजे वेग कमी जास्त झाला की अपवर्तनांक बदलणार.
बरोबर. प्रत्येक माध्यमाचा स्वतःचा असा निरपेक्ष अपवर्तनांक पण असतो, जो निर्वाताच्या म्हणजे व्हॅक्यूमच्या तुलनेत मोजलेला असतो.
उदाहरणार्थ?
हवेचा अपवर्तनांक जवळपास एक असतो. One point zero zero three असतो नक्की, पण आपण एक म्हणतो. पाण्याचा सुमारे एक पॉईंट तेहतीस असतो.
आणि हिऱ्याचा? तो खूप चमकतो.
हो, हिऱ्याचा अपवर्तनांक खूप जास्त असतो, सुमारे टू पॉईंट फोर टू, आणि म्हणूनच तो एवढा चमकतो. जास्त अपवर्तनांकामुळे प्रकाश आत जास्त वाकतो आणि आतल्या आत परावर्तित होण्याची शक्यता वाढते.
अच्छा, आणि अजून एक गोष्ट असते ना, घन माध्यम आणि विरल माध्यम?
हो, ती पण महत्वाची आहे. जेव्हा प्रकाश विरल माध्यमातून, उदाहरणार्थ हवा, घन माध्यमात म्हणजे उदाहरणार्थ काच जातो, तेव्हा तो स्तंभिकेकडे झुकतो, म्हणजे त्याचा कोन कमी होतो.
आणि उलट.
आणि जेव्हा तो घन माध्यमातून विरल माध्यमात जातो, तेव्हा तो स्तंभिकेपासून दूर जातो, म्हणजे कोन वाढतो. हे लक्षात ठेवायला हवं.
म्हणजे प्रकाशाचा वेग, माध्यमाची घनता, अपवर्तनांक या सगळ्यामुळे तो वाकतो. पण मला वाटतं अजून काहीतरी घडतं ना, रंगांचं काहीतरी होता ना?
अगदी बरोबर मुद्दा. प्रकाशाचं फक्त अपवर्तनच होत नाही, तर काही वेळा त्याचं अपस्करण पण होतं, डिस्पर्शन ऑफ लाईट.
अपस्करण म्हणजे काय?
म्हणजे असं की जेव्हा सूर्यप्रकाशासारखा पांढरा प्रकाश एखाद्या माध्यमातून जातो, विशेषतः प्रिझममधून म्हणजे लोलकातून, तेव्हा त्या पांढऱ्या प्रकाशाचं त्याच्या सात मूळ रंगांमध्ये विभाजन होतं.
सात रंग, ते इंद्रधनुष्यातले?
तेच ते. तांबडा, नारंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा आणि जांभळा. आपण लक्षात ठेवायला सोपं म्हणून तानापिही निपाजा असं म्हणतो.
वाह! पण हे होतं कसं? म्हणजे प्रिझम काय करतो नक्की?
गंमत अशी आहे की काचेसारख्या माध्यमाचा जो अपवर्तनांक असतो ना, तो प्रत्येक रंगाच्या प्रकाशासाठी थोडा थोडा वेगळा असतो.
काय सांगताय? म्हणजे एनची किंमत प्रत्येक रंगासाठी वेगळी?
हो, प्रकाशाच्या तरंगलांबीवर, वेवलेंथवर त्या अवलंबून असतं. जांभळ्या रंगाची तरंगलांबी कमी असते, त्याच्यासाठी अपवर्तनांक सगळ्यात जास्त असतो. त्यामुळे जांभळ्या रंग प्रिझममधून जाताना सगळ्यात जास्त वाकतो.
अच्छा, आणि तांबडा?
तांबड्या रंगाची तरंगलांबी सगळ्यात जास्त म्हणून त्याचा अपवर्तनांक सगळ्यात कमी, त्यामुळे तो सगळ्यात कमी वाकतो आणि बाकीचे रंग या दोघांच्या मध्ये वाकतात.
म्हणून मग प्रिझममधून बाहेर पडताना हे सगळे रंग वेगवेगळे झालेले दिसतात. कमाल आहे.
हो, एकाच घटनेत अपवर्तन पण होते आणि वेगवेगळ्या रंगांसाठी ते वेगवेगळ्या प्रमाणात होते, म्हणून ते वेगळे होतात.
हे निसर्गात नक्कीच दिसत असणार.
हो तर, खूप ठिकाणी. रात्री आकाशात तारे लुकलुकतात ना?
हो हो.
ते याच अपवर्तनांमुळे. आपल्या पृथ्वीभोवती वातावरण आहे, त्याचे वेगवेगळे थर आहेत, त्यांची घनता, तापमान सतत बदलत असतं.
म्हणजे त्यांचा अपवर्तनांक पण बदलतो.
बरोबर. मग ताऱ्यांकडून येणारा प्रकाश या वेगवेगळ्या थरांमधून येताना सतत थोडा थोडा वाकतो, त्याची दिशा बदलते, म्हणून आपल्याला ते तारे लुकलुकल्यासारखे वाटतात.
अच्छा. आणि मृगजळ?
ते पण याचंच उदाहरण. हो, वाळवंटात किंवा डांबरी रस्त्यावर उन्हाळ्यात दिसतं. जमिनीलगतची हवा खूप तापलेली असते, ती विरल होते. तिचा अपवर्तनांक वरच्या थंड हवेपेक्षा कमी असतो. त्यामुळे दूरच्या वस्तूंकडून येणारा प्रकाश जमिनीजवळ वाकून वर आपल्या डोळ्यांपर्यंत येतो आणि आपल्याला तिथे पाणी असल्याचा किंवा वस्तूचं प्रतिबिंब असल्याचा भास होतो.
खरंय. आणि सगळ्यात सुंदर उदाहरण म्हणजे इंद्रधनुष्य.
हो, इंद्रधनुष्य तर म्हणजे प्रकाशाच्या तीन वेगवेगळ्या क्रिया एकत्र येतात त्यात. पावसाच्या थेंबामधून प्रकाश जाताना त्याचं अपवर्तन होतं.
आत शिरताना.
हो, मग आत त्याचं अपस्करण होतं, म्हणजे सात रंग वेगळे होतात. मग ते रंग थेंबाच्या मागच्या बाजूला आदळून त्यांचं आंतरिक परावर्तन होतं.
म्हणजे आरशासारखं.
साधारण तसं. आणि मग ते रंग पुन्हा थेंबातून बाहेर पडताना त्यांचं अपवर्तन होतं आणि मग ते आपल्या डोळ्यांपर्यंत पोचतात, म्हणून आपल्याला तो सात रंगांचा कंस दिसतो.
अपवर्तन, अपस्करण आणि आंतरिक परावर्तन तिन्ही एकत्र. आणि सूर्योदय लवकर वाटणं किंवा सूर्यास्त उशिरा वाटणं.
ते सुद्धा वातावरणीय अपवर्तनामुळेच. क्षितिजाखाली गेलेला सूर्यप्रकाश वातावरणाच्या थरांमुळे वाकून आपल्यापर्यंत पोचतो, त्यामुळे सूर्य आपल्याला वर असल्यासारखा दिसतो.
बापरे, म्हणजे प्रकाशाच्या वाकण्याचे किती परिणाम आहेत आपल्या आजूबाजूला.
हो ना.
तर आज आपण हेच सगळं पाहिलं. प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात जाताना कसा वागतो, म्हणजे त्याचं अपवर्तन कसं होतं, स्नेलचा नियम, अपवर्तनांक ही संकल्पना आणि त्याचं वेगाशी असलेलं नातं.
आणि प्रकाशाचं त्याच्या रंगांमध्ये विभागणं म्हणजे अपस्करण आणि त्याची कारणं, ही सगळी माहिती अभ्यासासाठी नक्कीच उपयोगी पडेल.
नक्कीच. महत्वाचे मुद्दे लक्षात आले असतील.
आणि या सगळ्या चर्चेनंतर एक विचार मनात येतो. आपण पाहिलं की अपवर्तनामुळे प्रकाश कसा वाकतो, त्याचे रंग कसे वेगळे होतात, हा त्याचा नैसर्गिक गुणधर्म आहे.
हं.
याचा उपयोग करून भविष्यात आपण प्रकाशाला अजून कोणत्या नवीन प्रकारे नियंत्रित करू शकू का? अशा पद्धती ज्याचा आज आपण विचार पण करत नाही आहोत. काय वाटतं?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे खरंच. प्रकाशाला नियंत्रित करण्याच्या नवीन शक्यता भविष्यात काय काय होऊ शकेल?